मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेती आणि मातीच्या या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिन आणि त्या दिवसानिमित्त अलीकडच्या काळामध्ये काही महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे आणि वाढ झालेली आहे. तशा ह्या घटना राज्यासाठी, देशासाठी किंवा जगासाठी नवीन नाही. गेल्या अनेक वर्षांपासून, अनेक पिढ्यांपासून महिलांवर अत्याचारांच्या अनेक कथा आहेत. मात्र आता थोडंसं त्याचं स्वरूप बदललेलं आहे. ही गोष्ट खरी आहे आणि याचं कुणीही समर्थन करू नये. मात्र आजच्या दिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिलाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी राष्ट्रपती महोदयांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सर्वप्रथम जागतिक महिला दिवसाच्या शुभेच्छा देऊन तथागत गौतम बुद्ध आणि महात्मा गांधी यांचा संदर्भ देत एक प्रकारे क्षमा मागितली की जे महात्मा गांधी आणि गौतम बुद्ध यांचं तत्वज्ञान हे एक अहिंसेचं तत्वज्ञान म्हणून संपूर्ण जगासाठी प्रसिद्ध आहे आणि त्यांचा संदर्भ देत आजच्या दिवशी त्यांनी राष्ट्रपती महोदयांकडे मागणी केली की महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि मग अशा स्थितीमध्ये आम्हाला एक खून करण्याची परवानगी द्यावी किंवा एक खून आम्हाला माफ करावा. मग तो खून त्यांनी त्या खुनाबद्दल प्रतिकात्मक भाषा वापरलेली आहे की मग तो खून इथल्या व्यवस्थेचा असेल, इथल्या कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे त्याबद्दल त्या बोलतात. आणि हे बोलत असताना हा विचार किंवा हे पत्रच एक आम्हाला विवादास्पद असल्यासारखं वाटतंय. म्हणजे एकीकडे आपण तथागत गौतम बुद्धाच्या आणि महात्मा गांधीच्या तत्वज्ञानाचा संदर्भ देतोय आणि दुसरीकडे स्त्रियावरील होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात एक खून आम्हाला माफ करा आणि मग ही माफ करा अशी मागणी करत असताना जे काही याबद्दलचे जे काही जागतिक पातळीवरचे सर्वे आलेले आहेत, तर जगामध्ये काही देशांमध्ये या अत्याचाराच्या घटनामध्ये सातत्याने वाढ होत आहे आणि मग याच्यामध्ये घरगुती हिंसा असतील, हिंसाचार असतील, महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण असेल किंवा महिलांचं अपहरण असेल की लैंगिक अत्याचार असतील, तर अशा या बलात्कारी प्रवृत्तीच्या अत्याचारी मानसिकतेचा, निष्क्रिय असलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा खून करण्याची परवानगी आम्हाला द्यावी किंवा एक खून आम्हाला माफ करावा असा त्यांनी संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. मुळात जगामध्ये अनेक देश या लैंगिक अत्याचारांचा किंवा महिलावरील अत्याचारांचा सामना करत आहेत आणि ही गोष्ट आत्ताच घडते आहे असं नाही. महिलांवरील अत्याचारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे ही गोष्ट तुम्हाला आम्हाला सर्वांना मान्य करावीच लागेल आणि जे काही गुन्हेगार असतील, आरोपी असतील यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सातत्यानं वारंवार सर्वच स्तरातून होत असते. मात्र शिक्षाच्या तरतुदी आहेत, वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अनेक सुधारणा करून कायदे आलेले आहेत, कठोरात कठोर शासन करण्याच्या तरतुदी आहेत. मात्र जास्तीत जास्त कडक कायदेशीर तरतुदी करूनही या अत्याचाराच्या घटना थांबतात का, हा एक विचार करण्याचा प्रश्न आहे. स्वारगेट पुणे येथील घटना चर्चेत असताना सातत्याने वेगवेगळ्या जिल्ह्यातून पुन्हा अशा ह्या अत्याचाराच्या बातम्या सातत्याने समोर येत आहेत. काल एका औरंगाबाद येथे एका महिलेवर असाच हल्ला झाला आणि तिला जवळपास दोनशे ऐंशी टाके पडल्याच्या बातम्या आता सगळीकडे सगळीकडे व्हायरल होत आहेत आणि ह्या घटना इकडे तिकडे सगळीकडे सातत्याने घडत आहेत. दुसरी बाजू अशी की केवळ महिलावरच अत्याचार होतात असं नाही, तर पुरुषही बऱ्याचदा या महिलांच्या अत्याचाराचे बळी ठरतात, महिलांचे पीडित ठरतात. अनेक कायदेशीर तरतुदीचा बऱ्याचदा गैरवापर होतो आणि या गैरवापरा विरोधात आपण अजून फक्त एकतर्फी बोलत असतो. अशा स्थितीमध्ये यांनी जे काही विवादास्पद एक पत्राचा मायना लिहिलेला आहे, तर यातून एक गोष्ट पुन्हा अधोरेखित होते की गेल्या काही वर्षांमध्ये आमची जी काही धार्मिक मूल्य असतील, सामाजिक मूल्य असतील, पारंपरिक मूल्य असतील, सांस्कृतिक मूल्य असतील, नैतिक मूल्य असतील, तर या मूल्यांची सातत्याने घसरण होत आहे. आणि मग ही मूल्य पुन्हा रुजवण्यासाठी काहीतरी ठोस कार्यक्रम आपल्याला हाती घेणं आवश्यक आहे की जेणेकरून लोकांची या अत्याचाराबाबत होत असलेली मानसिकता बदलणं गरजेचं आहे. एकीकडे आता लग्न जुळत नाहीत आणि यातून पुन्हा एक वेगवेगळ्या समस्या जन्म घेत आहेत आणि अशा स्थितीमध्ये केवळ आम्हाला एक खून माफ करा अशी मागणी ही केवळ एकतर प्रसिद्धीसाठी किंवा विवादास्पद ठरू शकते. दुसरीकडे रोहिणी खडसे ह्या एक या सिस्टमच्या की ज्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या इथल्या व्यवस्थेचा एक त्या भाग आहेत, घटक आहेत आणि त्यांच्याकडून ही मागणी होणं थोडंसं विवादास्पद वाटतं. आणि मग आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारलेली असताना एकीकडे महात्मा गांधी आणि तथागत गौतम बुद्धा यांच्या विचारांचा संदर्भ द्यायचा आणि दुसरीकडे अप्रत्यक्षरित्या हिंसाचाराला प्रोत्साहन द्यायचं, म्हणजे ह्या जे काही थोडंसं हे तत्वज्ञानाला पूर्णपणे विरोधी वाटतं, विसंगतीचं वाटतं. रोहिणी खडसे यांची मागणी कदाचित क्षमाशीलतेची, संदेशाचा गैरसमज असू शकते, परंतु हिंसाचाराचे किंवा अत्याचाराचे चक्र थांबवण्यासाठी समाजामध्ये पुन्हा एकदा नव्याने नैतिक मूल्य रुजवणे, सहिष्णुता निर्माण करणे याची गरज आहे. परंतु त्यांच्या मागणीचा कदाचित आमच्याकडून अन्वयार्थही होऊ शकतो. मात्र न्यायाच्या तत्वावर आधारित खून करण्याची परवानगी मागणे हे न्यायसंगत, तर्कसंगत वाटत नाही. यातून आक्षेपच येऊ शकतात असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.